नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता साक्षीच्या मागोमाग प्रियाचीही वरात कशाप्रकारे तुरुंगाच्या दारात जाईल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की साक्षीची साथ देत प्रियाने सुद्धा खोटेपणाचा कहर केलेला असतो. आता सुभेदारांची संपूर्ण प्रॉपर्टी मिळावी, किल्लेदारांची प्रॉपर्टी मिळावी यासाठी आता प्रियाने तन्वी किल्लेदार आपण असल्याचं सगळ्यांना भासवलेलं असतं आणि आपल्या नाटकांना सुरुवात केलेली असते. सायली ही खरी तन्वी असूनसुद्धा तिला मात्र अग्निपरीक्षा द्यावी लागत असते, कारण या सगळ्याला कारणीभूत असते ती म्हणजे तन्वीचा मुखवटा घालून फिरणारी प्रिया. आता प्रियाचा हाच काळा चेहरा समोर यायला काही वेळ लागत नाही, कारण जिच्या साथीने, जिच्यामुळे हे सगळं काही नाटक तिने करायला सुरुवात केलं होतं तिचीच मुख्य सूत्रधार आता साक्षी हिला जन्मठेप झालेली असते. आता मात्र साक्षीला जन्मठेप झाल्यामुळे महिपत शिकरे यांना काहीच सुचत नसतं. या सगळ्याला प्रिया कारणीभूत आहे हे महिपत शिकरेंना चांगलंच माहीत असतं. आता महिपत शिकरेंना प्रियाचा खूप राग येतो. महिपत शिकरे आता नागराजला म्हणू लागतात, जिला आपण आपल्या कामासाठी निवडलं होतं ती तर काही उपयोगाची ठरली नाही. आज माझी मुलगी जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे, त्यासाठी फक्त प्रियाच कारणीभूत आहे. परंतु आता नाही, आता तिचा आपल्यासाठी काहीही उपयोग नाही, त्यामुळे तिला सोडून काहीच उपयोग होणार नाही. आता तिला लवकरात लवकर आपल्याला धक्के मारून बाहेर काढावंच लागेल. तिचा खरा चेहरा या जगासमोर यायलाच पाहिजे. सुभेदारांसमोर आणि किल्लेदारांसमोर तिचा खरा चेहरा आता आणावाच लागेल. महिपत शिकरे नागराजला म्हणतात, आता त्या प्रियाचा खेळ खल्लास असं म्हणत आता नागराजला ते म्हणू लागतात, नागराज आता तू जाऊन तुझ्या भावाला रविराज किल्लेदाराला हे सगळं काही खरं सांगायचं आहे, पुढे काय करायचं ते नंतर बघू. तर आता नागराज म्हणू लागतो, परंतु आपण या सगळ्यामध्ये अडकलो तर? तर आता महिपत शिकरे म्हणू लागतात, आपण अडकणार नाही, कारण तसंही ती प्रिया आपलं काहीच वाकडं करू शकत नाही. कारण एकदा का रविराज किल्लेदाराला कळालं की ती आपली मुलगी नाही, की रविराज किल्लेदार तिला फासावर लटकवणार, याची मला 100% खात्री आहे आणि म्हणूनच आता आपल्याला ते सत्य सांगावं लागेल असं म्हणत आता नागराजला म्हणतात की हे गाठोडं घे. आतापर्यंत हे गाठोडं आपण आपल्या ताब्यात ठेवलं होतं, परंतु आता या गाठोड्याचा उपयोग तर करावाच लागेल. आणि म्हणूनच आता महिपत शिकरेंच्या घरी असणारं प्रियाचं खरं गाठोडं आता नागराज रविराज किल्लेदारांच्या घरी घेऊन येतो. आता ज्यावेळी नागराज ते गाठोडं घरी घेऊन येतो त्यावेळी आता रविराज सरांच्या समोरच तो ते गाठोडं घेऊन आलेला असतो. रविराज सर विचारतात, नागराज हे काय आहे लाल कापडात?
तर नागराज म्हणू लागतो, दादा तुला सगळं काही समजणार आहे, त्या अगोदर मी तुझी माफी मागतो, कारण मला सत्य माहीत असूनही मी तुला सांगितलं नाही. परंतु दादा, या सगळ्यालाच ती प्रिया कारणीभूत आहे. रविराज सर विचारतात, प्रिया? कोण प्रिया? तर आता नागराज म्हणू लागतो, दादा आपल्या घरामध्ये जी तन्वी म्हणून आहे, जी तुझी मुलगी म्हणून वावरत आहे, ती तुझी मुलगीच नाही आहे, ती प्रिया आहे. तर आता हे ऐकल्यानंतर रविराज सरांना खूप राग आलेला असतो. रविराज सर म्हणू लागतात, नागराज तोंड सांभाळून बोल, तू कोणाबद्दल बोलत आहेस माहीत आहे का? माझ्या मुलीबद्दल बोलत आहे आणि हे मी खपवून घेणार नाही. नागराज म्हणू लागतो, दादा प्लीज माझं ऐकून तरी घे. रविराज सर म्हणतात, नाही, मला तुझं काहीही ऐकायचं नाही, तू असे खोटे आरोप माझ्या मुलीवर करूच शकत नाही. तर आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, अहो तुम्ही शांत व्हा, नागराज भाऊजी नक्की काय सांगत आहे ते आपल्याला ऐकून घ्यावंच लागेल आणि असा कोणता पुरावा आहे की ज्यामुळे हे सिद्ध होऊ शकतं की ती आमची मुलगी नाही आहे? नागराज म्हणतो, दादा वहिनी मला तुम्हाला तेच सांगायचं आहे. तर त्यानंतर नागराज म्हणू लागतो, तिने माझ्या जीवाची धमकी मला दिली होती, मला म्हणाली होती की माझं सत्य जर तुम्ही जगासमोर आणलं तर मी तुम्हाला संपवेन, तुमच्या भावाला संपवेन, अख्खं कुटुंब संपवेन, अशी तिने मला भीती घातली होती आणि म्हणूनच आत्तापर्यंत मी गप्प होतो. असं म्हणत आता नागराजने स्वतःची बाजू सावरून घेतलेली असते. रविराज सर म्हणू लागतात, नागराज तू काहीही बरळशील आणि त्यावर मी विश्वास ठेवेन असं होणार नाही. नागराज म्हणू लागतो, दादा मला माहीत आहे माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास नसणार आणि म्हणूनच मी आज पुरावाच घेऊन तुझ्यासमोर आलो आहे. असं म्हणत आता नागराज प्रियाचं गाठोडं खोलतो आणि त्यानंतर आता रविराज सरांना त्यामध्ये असणारा प्रियाचा लहानपणीचा फोटो दाखवत म्हणतो, दादा आता तूच मला सांग, ही आपली लहानपणीची तन्वी आहे का? रविराज सर म्हणतात, नाही, ही माझी तन्वी नाही आहे. नागराज तू आपल्या तन्वीला ओळखत नाही आहेस का? तू हा कोणाचा फोटो घेऊन आलायस? तर नागराज फोटोच्या मागे लिहिलेलं प्रियाचं नाव आता नागराज रविराज सरांना दाखवतो आणि म्हणू लागतो, दादा हा प्रियाचा लहानपणीचा फोटो आहे, म्हणजेच आपल्या घरी राहणारी तन्वी आणि ती ज्या दिवशी सापडली ती तारीखही याच्या मागे आहे. तर आता रविराज सर म्हणतात, हे तुला कुठून मिळालं? तर आता नागराज म्हणू लागतो, दादा हे सगळं काही प्रियाजवळच होतं, परंतु हे गाठोडं काही दिवसांपूर्वी मी माझ्याजवळ ठेवलं होतं, कारण मला माहीत होतं ही काही ना काही करून तुला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करेल, परंतु एक दिवस असा येईल की हिचा खरा चेहरा आपल्याला समोर आणावाच लागेल आणि म्हणूनच आज दादा ती वेळ आली आहे. आत्तापर्यंत तिने साक्षीला मदत केली होती, परंतु या सगळ्यामागे तिला साक्षी पैशाचा पुरवठा करत होती, परंतु आता साक्षीला तिच्या पापांची शिक्षा तर मिळालीच आहे आणि आता गरज आहे प्रियाला तिच्या पापांची शिक्षा मिळायला, कारण आत्तापर्यंत तिने सगळ्यांनाच फसवण्याचा खूप प्रयत्न केला आहे, तुम्हाला एवढंच काय तर सुभेदारांनासुद्धा.
तर रविराज सर म्हणू लागतात, नाही नागराज, माझा या गोष्टीवर विश्वास नाही आहे. तर आता नागराज म्हणू लागतो, दादा, तुला या गोष्टींवर विश्वास ठेवावाच लागेल, कारण हे आश्रमातील गाठोडं आहे आणि मधुभाऊंना पहिल्यापासूनच सवय होती, एखादं अनाथ मूल त्यांना मिळालं तर ते ज्यावेळी त्यांना मूल मिळायचं त्यावेळी त्याचा फोटो आणि त्याच्यामागे त्याचं नाव आणि कधी मिळालं याची तारीख ते लिहून ठेवायचे आणि त्याचे असणारे लहानपणीचे कपडे, त्यांच्या काही आठवणीही ठेवायच्यात आणि ह्या सगळ्या काही प्रियाच्या आठवणी, हे सर्व काही प्रियाच्या आहेत. तर आता रविराज सर म्हणू लागतात, परंतु मला माहीत आहे की माझ्या मुलीच्या तळपायावर एक जन्मखूण आहे. तर प्रतिमा आत्यांनाही तो भूतकाळ आठवतो. प्रतिमा आत्या म्हणतात की हो, आमच्या तन्वीच्या पायावर तुळशीपत्र आहे आणि ते जर तुळशीपत्र प्रियाच्या पायावर असेल तर? तर नागराज म्हणू लागतो, आहे दादा, परंतु ते तिने कोरून घेतलेलं आहे, हवं तर तू स्वतःहून पाहू शकतोस. आता रविराज सर कित्येक वर्ष वकिली व्यवसायामध्ये असल्यामुळे आता ते प्रियाला आवाज देतात आणि म्हणतात, तन्वी बाहेर ये, असं म्हणत आता प्रियाला पाय दाखवायला सांगतात. त्यावेळी प्रियाच्या पायावर जन्मखूण असते, परंतु ज्यावेळी रविराज सर प्रतिमा आत्या ती पाहतात त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की ही जन्मखूण नसून तुळशीपत्र गोंदवून घेतलेलं आहे. परंतु आता नागराजने तो सुद्धा पुरावा सर्वांसमोर आणलेला असतो. आता प्रियाने ज्यांच्याजवळून हे तुळशीपत्र गोंदवून घेतलेलं असतं त्यांनाच नागराजने घरी आणलेलं असतं आणि म्हणू लागतो, दादा, हीच ती व्यक्ती आहे ज्यांनी हे तुळशीपत्र प्रियाच्या पायावर गोंदवलं आहे. आता मात्र हे ऐकल्यानंतर रविराज सरांना खूप राग आलेला असतो. रविराज सर म्हणू लागतात, एवढी मोठी फसवणूक आणि कशासाठी? तर आता नागराज म्हणू लागतो, दादा, हे सगळं काही फक्त प्रॉपर्टीसाठी, तुझी सर्व प्रॉपर्टी मिळवण्यासाठीच चालू होतं. तर आता प्रतिमा आत्यांनाही सगळं काही आठवू लागतं. प्रतिमा आत्या म्हणू लागतात, मला वाटलंच होतं, कारण तन्वीचे विचार, तिचं वागणं हे आपल्यासारखं कधीच नव्हतं. नेहमीच मला प्रश्न पडायचा, ही मुलगी असं का वागत आहे? ना तिच्यावर तुमचे संस्कार वाटत होते ना माझी ती मुलगी वाटत होती. परंतु मला असं वाटायचं की मला काही आठवत नाही, मी तिच्यासोबत नसल्यामुळे तिच्यावर असा परिणाम झाला असेल. परंतु रविराज, नागराज भाऊजी जे काही सांगत आहेत त्यावर आपल्याला विश्वास ठेवावाच लागेल. हवं तर आपण एकदा मधुभाऊंची भेट घ्यायला हवी, त्यांना हे सगळं काही खरं आहे का विचारायला हवं. नागराज म्हणू लागतो, दादा आणि वहिनी, तुम्ही आत्ता मधुभाऊंची भेट घेऊ शकता, हवं तर त्यांना तुम्ही सगळं काही विचारू शकता. आता त्याचवेळी आता नागराज मधुभाऊंनासुद्धा त्या ठिकाणी घेऊन आलेला असतो आणि म्हणू लागतो, मधुभाऊ, आता तुम्हीच सांगा की हे गाठोडं कोणाचं होतं? तर आता मधुभाऊ म्हणू लागतात, हे प्रियाचं म्हणजेच तुमच्या तन्वीचं होतं. तर आता रविराज सर म्हणू लागतात, काय? तर मधुभाऊ म्हणू लागतात की हो, हा लहानपणीचा प्रियाचाच फोटो आहे. ज्यावेळी प्रिया मला मिळाली होती त्यावेळीचाच हा फोटो आहे आणि त्यावर मी तारीखही लिहून ठेवली आहे. आता रविराज सरांना आठवतं की आपल्या ॲक्सिडेंटची तारीख.
आणि प्रिया मिळालेलीची तारीख यामध्ये खूप काही तफावत आहे आणि म्हणूनच त्यांच्या लक्षात येतं की तिने आपली फसवणूक केली आहे. आता प्रतिमा आत्या प्रियाच्या कानाखाली मारतात आणि म्हणू लागतात, हे सगळं तू का केलंयस? तर प्रिया म्हणते, बाबा प्लीज तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचीच मुलगी आहे. रविराज सर म्हणतात, तू हे सगळं काही का केलंय सांग अगोदर. तर आता नागराज म्हणू लागतो, दादा या गाठोड्यावर मधुभाऊंवर तुला विश्वास ठेवावाच लागेल, ही तुझी खरी तन्वी नाही आहे. तर आता मात्र रविराज सरांना काय बोलावं काहीच कळत नसतं. रविराज सर म्हणू लागतात, एवढा मोठा विश्वासघात, आत्तापर्यंत तुला मुलीसारखं वागवलं आणि तू असं वागशील असं कधी वाटलंही नव्हतं. एक वकील असून मी तुला ओळखण्यात चूक केली, परंतु आता नाही, तुला आता या घरामध्ये थारा नाही. असं म्हणत आता प्रतिमा आत्या आणि रविराज सर तन्वीला घराबाहेर काढत असतात, म्हणजेच प्रियाला घराबाहेर काढत असतात. प्रिया म्हणत असते, प्लीज मला माफ करा, परंतु प्लीज माझ्यावर असा अन्याय करू नका, मी कुठे जाऊ सांगा ना. रविराज सर म्हणतात, तुला जिथे जायचं असेल, तुझं नशीब जिथे घेऊन जाईल तिथे जा. नशिबाने आणि तू खोटं वागून आमच्या घरात शिरण्याचा प्रयत्न केलास, परंतु शेवटी सत्य बाहेर आलंच आणि तुला तुझ्या पापांची शिक्षा मिळणारच. असं म्हणत आता रविराज सर पोलिसांना बोलावून घेतात आणि प्रियाने फसवणूक केल्याबद्दल तिला पोलिसांच्या ताब्यात देतात. आता प्रिया स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असते, सांगत असते, प्लीज मला सोडवा, प्लीज असं करू नका. असं म्हणत ती मधुभाऊंना विनवण्या करत म्हणते, मधुभाऊ तुम्ही तरी माझं ऐकून घ्या. मधुभाऊ म्हणतात, नाही, आता तर मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आत्तापर्यंत तू मला तुरुंगात पाठवण्यासाठी प्रयत्न केलेस, मी विलासचा खून केला हे तू जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केलास, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, सत्य जास्त काळ लपत नसतं आणि आज तेच झालं आहे. सत्याचा विजय झाला आहे. त्या साक्षीच्या नादी लागून तू मला अडकवण्याचा खूप प्रयत्न केलास, का? फक्त पैशांसाठी. परंतु या जगात पैसा महत्त्वाचा की माणसं हे तुला आत्ता कळणार आहे. परंतु मला नाही वाटत की तुझ्यामध्ये काही बदल होईल. तुलासुद्धा त्या साक्षीसारखी शिक्षा होणं खूप गरजेचं आहे. असं म्हणत आता मधुभाऊंनीसुद्धा पाठ फिरवलेली असते. आता प्रियाला तिच्या वागण्याचा पश्चाताप झालेला असतो, परंतु आता मात्र वेळ निघून गेलेली असते. तर आता प्रियाचं सत्य सर्वांसमोर आणण्यासाठी मधुभाऊ रविराज सरांच्या घरी आलेले असतात. आता रविराज सरांच्या घरी आल्यामुळे मधुभाऊंना सायलीचा लहानपणीचा फोटो दिसेल का? आणि आता मधुभाऊ सायलीची ओळख हीच खरी तन्वी आहे अशी करून देऊ शकतील का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.